शिरपूर येथील मौलाना आझाद चौक विवाहगृहात दिनांक 29 फेब्रुवारी रोजी गुरुवार सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत शिबिर घेण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी दैनिक धडकनचे संपादक प्रवीण देशमुख, तर प्रमुख अतिथी म्हणून उद्योजक सय्यद हाजी जाकीर हाजी, माननीय इरफान मिर्झा, राष्ट्रवादी धुळे जिल्हा युवक कार्याध्यक्ष आशिष कुमार अहिरे, शिरपूर मल्टीपर्पज संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर शकील खान, जाकीर शेख नजीर, उपनिरीक्षक गणेश कुटे, उपनिरीक्षक संदीप दरवळे, उपनिरीक्षक छाया पाटील, उपनिरीक्षक निकम, राष्ट्रवादी काँग्रेस वाजिद शेख, मुस्कान शाह, प्राध्यापक इफ्तेकर अहमद, लाईक खाटीक सर, जाकीर बागबान, मजहर बागबान, परवेज मलिक उपस्थित होते. आलेले सर्व मान्यवरांचा सत्कार गुलामे मुस्तफा फाउंडेशनकडून सत्कार करण्यात आला. शिबिरात धुळे येथील प्रसिद्ध शिफा हॉस्पिटलचे डॉक्टर वसीम मेमन, डॉक्टर समीर खाटीक, डॉक्टर अनास शेख यांच्यासह सहकाऱ्यांनी सेवा दिली. शिबिरात एकूण 200च्या वर रुग्णांची तपासणी करण्यात आली. त्यामध्ये 81 रुग्णांची ECG तपास करण्यात आली. कार्यक्रम यशस्वीतेसाठी गुलामे मुस्तफा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष पत्रकार मोहसिन शेख, पत्रकार इम्रान शेख, भुरिया जागीरदार, इरकार शेख, शोहेब शेख, नवीद सय्यद, इरफान शेख, मोईन शेख, तौसिफ शेख यांनी केले. सूत्रसंचालन बिलाल सर यांनी केले, तर आभार पत्रकार मोहसिन शेख यांनी मानले.
तरी ठीक आहे. आजच्या या कार्यक्रम, हां, आजच्या या गुलाम ए मुस्तफा फाउंडेशन शिरपूर तर्फे आयोजित केलेले आरोग्य शिबिर आहे आणि अशी शिबिरं वारंवार नेहमी नेहमी आयोजित केली गेली पाहिजे. कारण भरपूरदा असं असतं की गरीब घरातली जर लोक असतात किंवा गरीब घरातली जी फॅमिली असते ती आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असते. थोडंफार दुखलं आपण काय विचार करतो, गरीब जर असला तो विचार करतो की थोडंसं दुखतंय जाऊ दे, अंगावर काढतो. मोलमजुरीवाला परिवार असतो, त्यामुळे ते स्वतःचं दुखणं साईडला करून काम धंदा करतात आणि हे दुखणं कधी कधी वाढतं. म्हणून अशी शिबिरांचं आयोजन केलंच पाहिजे, असे चांगलं कामं केलं गेले पाहिजे. म्हणजे त्यानिमित्तानं जे काही काही जे चेकअप असतात ते करू शकत नाही, ते फ्रीमध्ये हेल्थ चेकअप करून जर काही असेल त्याचं निदान होतं आणि त्या अनुषंगाने आपल्याला माहिती तरी पडतं की आपल्याला त्रास का होतोय, काय नेमकं कारण काय आहे. आणि भरपूर लोक असं असतात मोलमजुरीवाले की आपल्या आरोग्याकडे नेहमीच दुर्लक्ष करत असतात. कारण तुमच्यासारख्या फॅमिलीमधूनही आम्ही आलेलो आहे. आमच्याही आई वडील तसेच करायचे, काही दुखत असलं की दुर्लक्ष करायचं, नंतर मग ते थोडं छोटे छोटे गोष्ट करत मोठ्या गोष्टीमध्ये रूपांतर होतं. पण अशा शिबिरांच्या मार्फतीने जास्तीत जास्त सहभाग नोंदवा आणि जास्तीत जास्त लोकांना सांगून अवेअरनेस निर्माण करा आणि सांगा त्यांना BP, sugar किंवा ECG, कोणाचं छातीत वगैरे दुखत असेल तर इथे चेकअप करून घ्या, फ्री हेल्थ चेकअप आहे. आणि असेच कार्यक्रम नेहमीच आयोजित केले गेले पाहिजे. आणि आयोजकांनी आम्हाला इथे बोलवलं, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते.